वर नाव आहे.
वर नाव आहे इथं, एक मिनिट मोबाईल जरा.
शिस्तात शिस्तात जाऊ द्या.
Rajesh Vinayak Kshirsagar, M H zero nine F V सदतीस चौऱ्याऐंशी गाडी नंबर, ॲड्रेस सोन्या मारुती चौक. पुढचे घे, स्टेप बाय स्टेप पुढे चला. हे ते गाडीचे कागदपत्र आहेत, पुढचे घे.
थांबा सर.
ही गाडी नाही, याच्या माग गाडी
बँकेचं आहे.
बँकेत राहू दे.
पुढं घे. हां.
ही गाडी सदतीस चौऱ्याऐंशी इथं पोलीस लिहिले वा, ही महापालिकेच्या दारात आहे. आता क्लिअर एक फोटो आहे पुढचा. सदतीस चौऱ्याऐंशी पोलीस, महापालिका चौकात लागेल. जरासं झूम करेल येते.
ऑडिओ.
येत नाही राहू दे, हाय देऊन बंद करशील.
अरे.
सदतीस चौऱ्याऐंशी पोलीस. तुम्हाला हे पर्सनल टाकलं तर एकदम क्लिअर दिसते याच्यापेक्षा. पुढचे घे. हा ही गाडी महानगर महानगरपालिकेच्या चौकात ही गाडी त्यांच्या दारात उभारली, सदतीस चौऱ्याऐंशी दोन्ही बाजूला. आणि ती कॅनवाय मधनं हे लावले.
काय नेमका आपला आक्षेप कोणावर आहे, आपण काय आक्षेप आहे ते सांगा.
राजेश क्षीरसागर यांच्या स्वतःच्या ताफ्यामध्ये M H zero nine F V सदतीस चौऱ्याऐंशी ही गाडी फिरते, स्कॉर्पिओ. ती गाडी KOLHAPUR शहराचे लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर यांच्या नावावर आहे. हे आरटीओ ऑफिस मधलं पत्र. माझा मूळ उद्देश आणि मूळ प्रश्न असा आहे की या गाडीला राजेश, ही गाडी आहे राजेश क्षीरसागरांच्या नावावर. ही गाडी राजेश क्षीरसागर स्वतः त्यांच्या ताफ्यामध्ये वापरतात आणि त्या गाडीला त्यांनी पोलीस नावाचा बोर्ड लावलेला आहे. पोलीस हा इंडियन पिनल कोड नुसार शंभर टक्के गुन्हा आहे. यांनी जो गुन्हा केलेला आहे तो स्वीकारावा. पोलीस प्रशासनाने आजपर्यंत ही गाडी किती वर्ष फिरली, कुठं कुठं फिरली, या गाडीतून कोण कोणते कोणते गुन्हे झालेत का, या गाडीतून कुठे दरोडा घातला का, या गाडीतून कुठं खंडणी वसूल केली का पोलीस लिहिलेले बोर्ड लावून, याची चौकशी पूर्णपणे करावी. राजेश क्षीरसागर यांनी जो गुन्हा केलेला आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून घ्यावा आणि त्यांच्या त्यांचा ताफा ताबडतोब काढून घेऊन त्यांना पदभार मुक्त करावा. हा हा हे त्यांची पात्रता राहिलेली नाही.
KOLHAPUR शहराचे आणि KOLHAPUR जिल्ह्याचे राजेश क्षीरसागर नावाचे नवीन आका तयार झालेले आहेत आणि त्या आकाला राज्य सरकार पोचतं का, राज्य सरकार प्रोटेक्शन देतं का, हा प्रश्न आहे माझा. राज्य सरकार उत्तर देऊ शकत नाही, कारण मी कागदोपत्री बोलतो. मी पुराव्यानिशी राजेश क्षीरसागर यांच्यावर आरोप केलेला आहे. त्या आरोपाचं ते खंडन करू शकत नाहीत. भारतीय संविधानानुसार स्वतःची प्रायव्हेट गाडी मी ताफ्यामध्ये वापरू शकतो, पण पोलीस नावाचा बोर्ड लावायची परवानगी मलाच नव्हे या भारत देशात कुणालाही नाही. आणि ह्या महाशयाने तोतया पोलीस व्हायचं देखील आता एक त्यांचं स्वप्न होतं, ते स्वप्न पूर्ण करून घेतलेलं. राजेश क्षीरसागर नावाचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते आता सध्या तोतया पोलीस म्हणूनही फिरत आहेत. आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी राज्य शासनास विनंती वजा सूचना, ताबडतोब यांच्यावर ऍक्शन काय घेता सांगा. घेत नसाल तर आम्हाला कोर्ट मॅटर हा पर्याय आहेच. आणि जर अशाच पद्धतीचं तुमचं राजकारण चालणार असेल, समाजकारण तुमचं चालणार नसेल तर आम्ही तेही स्वीकारतो. पण शिवसेनेच्या माध्यमातून ही गाडी जिथं जिथं दिसेल, जर पोलीस लिहिलेली गाडी आम्हाला दिसली तर शिवसैनिक सगळेजण ह्या गाडीच्या आडवे येणार आणि ही गाडी आम्ही आमच्या ताब्यात घेणार. राजेश क्षीरसागरांच्यात हिंमत असेल तर शिवसैनिकांकडून ती गाडी पुन्हा काढून घेऊन टाकू.
ओके.